तर बघा आता आम्ही निघालो आहोत शेतात जाण्यासाठी. तुम्ही चला दाखवते काय करणार आहे शेतामध्ये ते. तर हे बघा आहे शेत, कुणाचं आहे काय माहिती शेत, आपलं तर नाहीये. <laughs> तर तर बघा आम्ही आता आले आहोत माती घेण्यासाठी. तर आम्ही घेतल्या आहे पोतड्या आणि विडा सुद्धा घेतला आहे. आणि न्या पप्पा बघा पुढे गेले आणि हे मला जायचंय तिकडे. तर बघा सगळे काटे कुठे इथं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहो. आमच्याकडे पण आहे शेत, पण एवढे घाण नसतात, खूप साफ शेत असतात आमच्याकडे. तर बघा हे आहे प्लॉटिंग, प्लॉटिंगचं आहे हे. तर हे तर काहीतरी पाईपलाईन वगैरे काहीतरी आहे. तर इथलीच आपण थोडीशी माती घेणार आहोत. बघा मस्त काळीशार माती आहे. चला बरं चांगलं काय व्यवस्थित व्यवस्थित येत नसेल तर सांगा.
विडा घ्या ना.
पाणी पडलंय ना याच्यावर थोडस.
हम्म. हात बघ.
भरत बर, असं उचलायचं आणि याच्यात टाकायचं. टाक अच्छा खुंत खुंद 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 पाय डोक्यात मारशील, हळू जरा. हे घेऊ. थांब थांब. <laughs>
उचलायला पाहिजे मला, नेता आला पाहिजे.
नीट टाक.
टाका टाका लवकर. ओले बापले, टाका. ज्ञानू काय करतो? ज्ञानेश तू काय करतो? अरे बापले, शुपन हिनो ये आय, बस बस बस.
अय ला मारते काय सुपर.
सुपर हिरो बाई घ्या, हा आमचा सुपर हिरो. ज्ञानू तू कोणता सुपर हिरो आहे?
Green color.
Green कलरचा सुपर हिरो कोणता आहे? हल्क का स्पायडरमॅन आहे? स्पायडरमॅन कसं करतो बेटा? <laughs> असं करतो. बस चल, झालं आता. मिक्स करून देतोय मला मीठ. मिक्स कर चांगले. आज आमचा अप्प्यांचा बेत आहे, तर कोथिंबीर राहिली कापायची, तर मिरच्या मी काही टाकत नाही, त्याऐवजी शिमला मिरची घेतली म्हणजे मुलंही खातील. एक गाजर घेतले छोटं, दोन टोमॅटो आणि एक कांदा. तर बघा आपले सगळे व्हेजिटेबल्स घेतलेले आहे, तर यामध्ये घालायचे. हे बघा अशा प्रकारे. खाली सांडलं का बेटा? मिक्स कर बेटा. खूप सारे व्हेजिटेबल्स घालायचे म्हणजे खूप छान टेस्ट येते. तर बघा हे आपलं अप्प्यांचं बॅटर रेडी झालेलं आहे. याच्यात जे आपण व्हेजिटेबल टाकायचे ते टाकून घेतले आहे. आणि याच्यामध्ये एक्स्ट्राची जर चव हवी असेल तुम्हाला तर ते ज्याच्या त्याच्या पर्सनल चॉईसवरती आहे. तर यामध्ये थोडंसं तेल घालावं, म्हणजे मी इथं दोन पडी तेल घातलं होतं. आणि बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येते. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर काही तसं कंपल्सर नाही आहे, पण हे घातल्यानंतर, ऑइल घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. तर बघा मी आधी थोडा वेळ आधी थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि हे जे आहे ना हा लोखंडी तवा आहे, तर असं तुम्ही करू शकता. एक दीड तास आधी ऑइल लावून ठेवायचं, त्यावर ते अजिबात चिपकत नाही. तर तुम्ही तुम्हाला लॉय लाईव्ह दाखवणार आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला.
Hello. Bye bye. Bye.
तर इथं उत्तप्पे चालू होते आणि भूमीचे पप्पा गेले होते बाहेर, तर आम्हाला काही सांगून गेले नव्हते, तर ते काहीतरी नवीन वस्तू आणण्यासाठी गेले होते. तर तसं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघे बघायला मिळेलच. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, मुलांना झोपूनसुद्धा दिलं होतं. तर उत्तप्पा हा जाडच असतो, का कारण त्यामध्ये भाजी वगैरे असतात. तर काही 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 जणी काय करतात, हे जे असतात ना उत्तप्पा, तर या उत्तप्प्यामध्ये वरतून घालतात भाज्या, पण मी तसं न करता डायरेक्ट टाकते, असंही खूप छान होते टेस्ट. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण याच्यावरती थोडंसं ऑइल घालणार आहोत आणि यामध्ये मी थोडंसं सोडासुद्धा टाकलेला आहे. हे बघा अशा प्रकारे मी हे ऑइल सोडून घेते आणि आता मस्त झाकून ठेवते.
तर मी तुम्हाला आधी म्हटलं की आपण अप्पे बनवणार आहोत, पण भूमी आणि ज्ञानेश म्हटले मम्मी अप्पे नाही, आम्हाला उत्तप्पा बनवून दे, म्हणून मग उत्तप्पा बनवते आहे.
तर आपल्याला हे थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. बघा असा मस्त शिजलेला आहे. आता आपल्याला याला परतवाय पलटून घ्यायचं आहे. तर बघा तर बघा लोखंडी तव्यावर पण खूप छान निघतो. हे बघा अशा प्रकारे आपला छान असा डोसा उत्तप्पा तयार होतो आहे. तर बघा असा मस्त उत्तप्पा रेडी झालेला आहे. तर आपण याला हाफ हाफ करणार आहे, म्हणजे अर्धा भूमी आणि अर्धा ज्ञानेश खाणार आहे, म्हणजे तोवर दुसरं होतील. तर बघा आणि ज्ञानेशने हे पिठी साखर घेतलेली आहे. तर हे भूमीसाठी घेऊन जाते मी, लगेच दुसरं टाकते. व्यवस्थित बस ना ग, घे. तर भूमीचा आज मूड थोडा खराब आहे कारण पोट दुखत आहे भूमीचं. कसं झालं सांग बाळा. ज्ञानेश सांगणार आहे उत्तप्पा कसा झालेला आहे. तर मी उत्तप्प्याचा एक घास घेतलेला आहे आणि साखर नाही खाऊ रे, मला सांगायचं कसं बनलं. आवडलं तुला? Thank you. किती लाईक देशील मला? One like? अजून दे ना, अजून लाईक दे ना. त्या हाताचं पण दे ना, या हाताचं आणि पायाचं, पायाचं पण लाईक. हे बघा असं लाईक असतं आमचं, इतकं आम्हाला आवडतं काही काही गोष्टी. भूमी तू खाल्ला? खा ना मग, सांग ना कसं झालं.
बघा आमचे झाड किती मोठे झालेले आहेत. आणि इथं पप्पा काम करताय, इथं पाणी भरतोय <laughs> टॉप टॉप करून करून.
झाडं कसे झाले ना भूमी आपले? पाणी टाकलं तर आता चांगले होते.
हम्म.
खूप दिवस आधी पाणी टाकलं होतं.
पाणी आलंच नाही.
नाही ना, पाणी नाही आलं आज.
तर बघा आता खाली आलो आहोत, तर माती कुटणे चालू आहे. त्यानंतर हे गौऱ्या सुद्धा घेतल्या आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या गौऱ्या कधीच्याच आहे, आमच्या इथं पडलेल्या आहे गौऱ्या. तर हे बघा आता हे कुठं आहे. तर बघा हे असं कुटणं चालू आहे. हे शेणाच्या गौऱ्या ह्या बाकीच्या मातीमध्ये घालू. आणि इकडे आहो काही एक्सप्रेशन <laughs> ज्ञानेचं त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे आणि आमचं काहीतरी हे वेगळंच चालू आहे. तर बघा आता डायरेक्ट बकेटमध्ये भरून घेऊ. तर बकेट हे इथं आहे. हे बकेट पण कधीच्याच पडल्या होत्या, तर ह्या बकेट बघू शकता कलरच्या बकेट आहे, तर ते आता त्याच्यामध्ये भरून घेऊ आपण. तर बघा ही एक मातीची पोतडी भरून ठेवलेली आहे. जेव्हा कुंड्या आणि ना तेव्हा त्यामध्ये भरेल. त्यानंतर ही एक कुंडी मा बादली भरलेली आहे. त्यानंतर या सुद्धा अशा भरून ठेवल्या आहे. आणि ती जी माती आहे ना याच्यातली पोतडीमध्ये त्याच्यात सुद्धा असंच मिक्स करून भरलेलं आहे. तर याच्यामध्ये सुद्धा तेच आहे. तर आता मी इथं खाली ठेवून देणार सगळं सामान. हे बघा, तर या कुंड्या अशा मध्ये ठेवायचे मला. तुम्ही ठेवसान का विस्तीत, मी आणून देते इथं. तर बघा बादल्या भरून ठेवल्या आहेत मी. त्यानंतर आपल्याला जशा लागणार तशा घेऊ आपण. आता मी इथं कुलूप लावून घेते. तर बघा संध्याकाळ रात्र आहे. आजचे रविवारचे आठ नऊ सव्वा नऊ झाले आहे आणि इकडं सगळा पसारा पडलेला आहे अजून. आणि आज काम चालू आहे कूलरचं. तर कूलर आमच्याकडे न होतं होतं म्हणजे ते खराब झालं, तर आम्ही नवीन आणलं. तर बघा इथं जुगाड चालू आहे. तर <laughs> इथे हे असं बांधत आहे. ए काडी नको लावू आधी. तर बघा इथं जुगाडू काम चालू आहे. इथे बांधणं चालू आहे कूलरला. आणि त्याआधी ही जी पडदी आहे ना ही थोडी कमी आहे म्हणून इथं पाट्या मारून घेतलेल्या आहे. याला खिळेसुद्धा मारले आहे. तर असे आमचे आहो आहे.
जुगाडू.
मी आज तुम्हाला दाखवलं की मी कुंड्यांमध्ये माती कशी भरते आणि दरवर्षीच मी आणून ठेवते. यावर्षी थोडी जास्त आणली कारण जुन्या कुंड्यांची मातीसुद्धा मला बदलायची आहे आणि जे यावर्षी मी बादल्या वापरणार आहे त्यासुद्धा भरणार आहे, कारण बादल्यांमध्ये जास्त माती लागणार आहे. आणि कूलरसुद्धा आणून लावलेला आहे नवीन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.